मी काय म्हणतोय, ते आपल्याला पेंट करावं लागेल ना.
दुसरी गरज
माहिती आहे का, मी मला गिफ्ट काय द्यायचं होतं मामाला. ते मी आणलं नाही का ते कॅनव्हास पेपर, त्याच्यावर मस्त त्या दोघांचे हात आणि त्याच्यावर त्यांच्या याची तारीख लिहायची.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये परत मी रुपाली एकदा आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळी सकाळी म्हटलं काय करावं, तर सर्वात आधी मला केसांना डाय करायचं होतं, कारण आता जो कार्यक्रम होणार आहे फॅमिलीमध्ये तो लवकरच जवळ आलेला आहे. तर म्हटलं चला सर्वात आधी आपली जे सुरुवात होते ती केसांच्या डायपासून. तर माझे केसे खूप पांढरे झालेले होते, म्हटलं चला अगोदर केसांना कलर करून घ्या आणि त्यानंतर मग बाकीचे जे कामं आहे ते पण करायचे होते. आणि आज थोडा स्वयंपाक हळूच करणार होती, आरामात करायचा होता. आणि त्यात स्वामिनीची गडबड चालू होती, नुसतं आमच्याजवळ येऊन ती पण गोंधळच घालत होती. तर दिशाने मस्तपैकी माझ्या केसांना डाय लावून दिलं. त्यानंतर केसांना डाय लावून केसवर बांधून घेतले आणि लागली आपल्या कामाला. तर बघा आता कामं म्हटलं म्हणजे सकाळचे आपले जे धावपळीचे कामं आहे ते रोजचेच आहेत. तर सर्वात अगोदर केदारसाठी मी नाश्त्याला इथे शेवड्या बनवायला घेतल्या. आज त्याला शेवड्या खायच्या होत्या फोडणीच्या, त्याची डिमांड होती की होती की आज छानपैकी फोडणीच्या शेवड्या कर म्हणून. मग मी त्याला शेवड्या करून दिल्या आणि इथेच बाजूलाच स्वीट कॉर्न पण शिजवायला ठेवले, छानपैकी बॉईल करून घेतले. शेवड्यांच्या सोबत सोबत स्वीट कॉर्नची चाट पण बनवायची होती, खूप टेस्टी लागते, मग मुलांसाठी ते पण बनवायचं होतं. हेल्दी पौष्टिक असा नाश्ता आपला रोजचाच असतो. तर आधी श्रद्धाला चहा वगैरे दिला बनवून आणि त्यानंतर मग स्वीट कॉर्न पण बॉईल करून घेतले. त्यानंतर आपल्या शेवड्यांना छान फोडणी घातलं, छानपैकी शेवड्या वगैरे फोडणी घातल्या. आणि मग इकडे बघा आता बाजूला गरम पाणी पण ठेवलेलं आहे करायला. आणि इकडे तिकडे दोन्ही आपले चालू असतात कामं सकाळी सकाळी, काही स्वयंपाक, नाश्ता, जेवण, जेवणाचं कोणाचं कोणाचं नाश्त्याचं असं वेगवेगळं सुरूच असतं. आणि त्यात मधात दुसरे पण जे कामं आहेत ते पण करायचेच असतात. आवऱ्यावर सकाळी कामं तर काही आपले सुटत नाही. तर मग म्हटलं चला आता सर्वात अगोदर यांना नाश्ता वगैरे देऊन देते. मस्तपैकी छान शेवळ्या फोडणी घातल्या आणि त्या मस्त तेलामध्ये परतून घेतल्या, म्हणजे खूप छान होतात, खूप टेस्टी लागतात. परतून घ्यायच्या आधी फोडणी घातल्यानंतर आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडं गरम पाणी सोडून मस्तपैकी झाकून शिजू द्यायच्या. तर आता आपल्या शेवड्या झालेल्या होत्या रेडी. तर त्यातच मग स्वीट कॉर्न पण बॉईल करून घेतले, त्यामध्ये टोमॅटो, कांदे, कोथिंबीर छानपैकी बारीक कट करून टाकली. तर आता त्यामध्ये मसाले ॲड करायचे होते, तर म्हटलं चला आता छानपैकी काळं मीठ वगैरे टाकून घेते. त्यानंतर आपल्याकडे होती काळे मिऱ्यांची पावडर, ती पण टाकली, थोडं लिंबू वगैरे असं पिळून टाकलं आणि छान अशी मस्त टेस्टी अशी आपली चाट बनवलेली आहे. स्वीट कॉर्न चाट आपली रेडी आहे.
तर या सर्वांनी मस्तपैकी नाश्ता करायला स्वीट कॉर्न चाट. आणि मग नंतर मला आठवल्यानंतर ना मी थोडीशी काकडी पण होती फ्रीजमध्ये पडलेली, ती पण कट करून घेतली, ती पण चाटमध्ये टाकली आणि वरून लिंबू वगैरे छानपैकी पिळून घेतला. तर आता तुम्हाला इथे बाजूला पसारा दिसत असेल तर आपल्या पसाऱ्याकडे थोडं दुर्लक्ष करा, कारण कामं करताना पसारा तर खूपच होतो, रोजचाच आहे आपला पसारा. तर आपली रेडी झाली इथे चाट, खूप मस्त झाली होती, टेस्टी, सर्वांनाच आवडली, सर्वांनी अगदी आवडीने खाल्ली मस्तपैकी, सर्वजण खूप आवडीने चाट खात होते. चला मग आता मी केदारला सर्वात अगोदर नाश्ता देऊन देते.
गेली असेल मग.
उठला किती वाजता तू? बघा हा नाश्ता झालेला आहे रेडी आणि नाश्त्यासोबतच मला दही पण द्यायचं होतं केदारला. तर हे बघा इथे घरीच लावलेलं दही आहे हे. काल सकाळीच मी विरजण लावलं दह्याचं, थोडंसं दह्याचं विरजण टाकून त्यामध्ये असं दही लावलं आणि दही इतकं छान घट्टसर तयार झालेलं होतं मस्तपैकी, अगदी बर्फी पाडून घ्या दह्याची असं दही झालं होतं तयार. घरगुती दही पण खायला खूप चांगलं असतं आणि म्हणजे कसं ते पूर्ण दुधापासून बनलेलं राहतं म्हणून ते पौष्टिक असतं. म्हटलं चला आपण त्याला देऊ. आणि आम्ही सध्या विकतचं दही आणणं बंदच केलेलं आहे, थोडं विरजणासाठीच आणलेलं होतं बाहेरून दही. तर सोबतच आता नाश्त्याचा नाश्ता वगैरे दिला आणि म्हटलं चला आता कुकर वगैरे लावून घेऊ. इथे आज मिसळचं डाळ मिसळची डाळ घेतलेली आहे बनवायला. तर आपलं मिसळचं मस्तपैकी वरण झालेलं आहे शिजून. त्यानंतर आता याला याला फ्राय करायचं आहे. कांदा वगैरे तेलामध्ये छान परतून घेतला, त्यामध्ये लसूण टाकला ठेचून आणि मस्तपैकी तिखट मिठाची फोडणी घालून आपलं छान मिसळचं वरण करते. आणि भाकरी पण बनवणार आहे सोबतच मिसळच्या वरणाच्या. तर इथं तिखट मीठ सर्व मसाले वगैरे छानपैकी परतून घेतले आणि मस्तपैकी वरण टाकलं. तर सकाळी दोन्ही कामं एकत्र करते मी, स्वयंपाक आणि नाश्ता माझ्यासोबतच असते, कारण नाश्ता करा वेगळा आणि मग स्वयंपाक परत उशिरा करा तर मग ते खूपच मग कंटाळा पण येतो. मग मी सोबत सोबतच सर्व करून घेत असते छानपैकी मस्त आपले भाज्या वगैरे ज्या बनवायच्या असतात त्या. आणि या वरणाला ना आंबटपणा येण्यासाठी थोडा एक टोमॅटो पण मस्तपैकी कट कट करून टाकला, याला आंबटपणा पण पाहिजे असते. छान लागते हे वरण मिसळचं आणि यासोबत भाकरी असली म्हणजे आणखी छान लागते. तर मस्तपैकी वरण आपलं रेडी आहे आणि यावर थोडी कोथिंबीर वगैरे टाकून घेतली छानपैकी. आणि आता जवळजवळ आठ एक दिवस झाले असेल मी हे हरसूल आणलं होतं बाजारातून, भाजी मार्केटमधून भाजीसाठी, आणि त्याची भाजी करायचं विसरून गेली होती, ते तसंच फ्रीजमध्ये पडलेलं होतं. म्हटलं चला आज मुहूर्त काढलेला आहे या हरसूलची भाजी बनवायचा. तर मग मी भाजी बनवायसाठी आता हे हरसूल छानपैकी कट करून घेते. आणि इथे पण बघा माझं भाजीचं कट करणं सुरू असते आणि जी स्वामिनीची आपली गडबड सुरू असते ती करते, मधामधात ती करतच राहते माझ्यासोबत.
हे पाय विचित्र प्राणी, काकडी समजून अरसूल खाऊन राहिली. दुपारून लावून देईल बाई झोपल्यावर.
मी कोणतंही काम करायला बसले की ती मध्येच येते. तर आता चला, छोटं मुलं आहेत ते तर आपल्यासोबत राहणारच आहे आणि त्यांच्याशिवाय घराला घरपण पण नसते. खूप मस्त वाटते आम्हाला ती आहे तो तेव्हापासून. आता बघू किती दिवस आहे ते, तोपर्यंत छानपैकी तिच्यासोबत आम्ही मस्त एन्जॉय करत आहोत मस्तपैकी. खूप मस्त, सर्वजण लहान तिच्यासोबतच सर्व मोठेसुद्धा लहान होत आहे. तिच्याशी गप्पा करणे आणि छानपैकी खेळणे वगैरे. तर आता भाजी पण बनवायला घेतली मी हरसूलची. मस्तपैकी कढईमध्ये तेल वगैरे तापत ठेवलं, त्यामध्ये कांदे टाकून घेतले, कांदे छान परतून घेतले आणि कांदे लवकर व्हावे म्हणून मीठ टाकून घेतलं त्यामध्ये, त्यामुळे कांदे जरा लवकरच परतून झाले. त्यानंतर तिखट, मीठ, मसाले वगैरे जे आपले नेहमीचे कोरडे मसाले असतात ते पण टाकून घेतले, लसूणची पेस्ट वगैरे सर्व. आणि आता इथे हरसूल छानपैकी कट करून ठेवले होते ते पण धुवून यामध्ये टाकून घेते. आणि हे बघा आता इथे हरसूल टाकून घेते. आणि ही भाजी मी पहिल्यांदाच बनवत आहे, आजपर्यंत मी कधीच बनवली नव्हती, माझ्याकडे कोणीच नव्हती बनवली. मी म्हटलं चला नवीन काहीतरी आपण पण ट्राय करून बघा, नेहमी नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तर नवीन काहीतरी बनवावं म्हटलं, म्हणून छानपैकी अशी ही भाजी आणली होती वेगळी. तर अशा वेगवेगळ्या भाज्या भरपूर येतात मार्केटमध्ये, पण आपल्याला त्याची ओळख नसल्यामुळे आपण त्या काही घेत नाही आणि बनवत नाही. आणि ओळख तर कधी कधी काही काही भाज्यांची ओळख आहे, पण त्या आपण त्याची टेस्टही माहीत नसते आपल्याला, म्हणून आपण त्या घेत नाही. पण कधीतरी वेगवेगळ्या भाज्या ट्राय करायला पाहिजे. आणि यामध्ये मी छानपैकी दही टाकलं, जे थोडं विकत आणलं होतं मी.
चला तर आता छानपैकी केस वगैरे धुवून घेतले मस्त स्वच्छ. केसांना डाय केलं होतं तर केस धुवायचे राहिलेले होते. छान मस्तपैकी केस वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर थोडी बाहेर आलेली आहे अंगणामध्ये मागच्या साईडला. तर म्हटलं चला आता झाडं वगैरे पाहू आपले. तर झाड किती छान हिरवे हिरवे झालेले आहे, यांना पाणी वगैरे देऊन झालं होतं तसं. आणि हे पपईचं झाड आहे, तर पपईच्या झाडाला बघा किती छान छोट्या छोट्या अशा कड्या पकडलेल्या आहे मस्तपैकी. आपलं छोटंसं झाड आहे हे बघा, मी लांबून दाखवते. असं छोटंसं झाड आहे हे पपईचं, याला मस्त असे छान कड्या आल्या आहे. किती छान वाटत आहे छोट्याशा झाडाला पपईच्या कड्या. आमच्या इथे लवकरच पपई लागणार आहे झाडाला. हे बघा छोट्या छोट्या कड्या पकडल्या मस्त.
तर आता इथं भाजी झालेली आहे शिजून. यामध्ये थोडंसं मी आता तिळाचं जी पावडर आहे ती पण कूट करून टाकलेलं होतं, खूप मस्त लागते टेस्टला. आणि चला पटकन आता पोळ्या वगैरे बनवायला घेतल्या. मस्तपैकी गरमागरम अशा पोळ्या पण बनवून घेते, भाकरी बनवते. आणि पोळपाटाला सर्व पांढरं पांढरं दिसत असेल, कारण मी यावर रात्री भाकरी थापलेल्या होत्या पोळपाटावर, कारण मी भाकरी थापूनच बनवते. तर इथे आता थोडीशीच अगदी मोजकी पाच सहा पोळ्यांची कणिक भिजवली आणि पोळ्या बनवून घेतल्या. त्यानंतर मग भाकरी वगैरे पण बनवायच्या होत्या, भाकरी बनवून घेतल्या. आणि मस्तपैकी आज मिसळचं वरण भाकरी वगैरे सर्वजण जेवणार आहे. आणि रोज रोज पोळ्या खाऊनही कंटाळा आलेला असतो, काय ते सारखं पोळ्या पोळ्या पोळ्यांचाही नुसतं कंटाळा येतो, कधी कधी भाकरही खावी. तर बघा आता मस्तपैकी आपली गरमागरम भाकरी तयार आहे. इथे सर्व भाकरी बनवून झाल्या आणि सगळ्या आता मस्तपैकी गरम गरम जेवण करू सर्वजण. आता जवळजवळ दुपारचे बारा वाजलेले आहे, जेवणाची वेळही झाली आणि गरम गरम असं सर्वांना जेवायला देते. आणि आजच्या जेवणातला बेतही खूप मस्त आहे. मिसळचं वरण, भाकरी आणि हरसूलची भाजी, सुकी भाजी हरसूलची, त्यानंतर लिंबूचं लोणचं. तर सर्वजण मस्तपैकी गरम गरम जेवण करतील असं आहे आमचं सकाळचं बारा वाजतापर्यंतचं रुटीन. तर या मधोमध माझे जे बाकीचे कामं असतात ते पण मी मध्ये करून घेत असते, धुणे भांडी वगैरे, झाडझूड, स्वच्छता, ते तर तुम्ही माझ्या नेहमीच्या रुटीनमध्ये पाहिलेलंच आहे. तर आपलं असं रोजचं रुटीन असते. चला तर आता मस्तपैकी सर्वांना जेवायला देते आणि इथेच मी माझ्या आजच्या व्हिडिओचा एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.